घंटन जावा घंटन घेऊन या जावा.
नाही का बघ टक्कर खाऊ नको.
भाऊजी भाऊजी उठा म्हणते तुम्हाला.
हा हा, मी नाही उठत माझ्या ब- मी- ती बघा थोडाच कोपरा पाडला बघा बघा पार पिन इथंच पडली सगळं इथंच एवढा.
दोन तोळे घेऊन येताय नाही मला सांगा.
ते शेजारचा आबा आलं, ते म्हणलं लगा येडा बेडा झालाय का लगा आज आमुष्यान कशाला पाडायला लागले. आम्ही ती गेलती तिकडे म्हणून आपलं पाडायला लागलो होतो. परत ते आबा म्हणलं येडा ती घर पाडलेलं बघून ती लाईटीत मर्क्युरी लावलेली आहे ना इथं, मग ती बघून आलं खाली लगा येडा बेडा झाला का आज आमुष्य आहे. मग म्हणलं कॅन्सलच करावं. कुठं चाललीस ग?
कपडे
कापड धुयाला. बघा ही आमची बायको निघाली टापर बांधून बघा कापडी धुयाला. का करायचं?
झाला सण झाला, खाऊन झाला, आता भांडी धुणं भांडी पडले एक बालग
हा आता आता कापड धुवून पुन्हा मसाल्याला भेटायचं बघा. तर आता उद्या याला पाडायचं बघा. आज पिन सण आहे म्हणलं, ते आबा म्हणलं आमुष्याचं सणाच कधी पाडलं बरं. मला माहित नव्हतं बरं का, एवढं जाणतेपणाचं का माहित आहे सांगा बरं. आम्ही आता पोर ठोरच की कितीतरी केलं तरी. मग आता उद्या सकाळ सकाळी पाडायचा निर्णय घेतलाय बघा. मिस्त्री बिन आज येतो आणि मिस्त्री सांगोल तर मिस्त्री जरा गाडवायला लागले राव, येईनाच झालं या. काय करायचं मिस्त्री आज अजून आज मला बघायचं आहे. आणि माझा व्हिडिओ जर कुठला मिस्त्री बघत असेल तर आजच्या आज मला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या फोनवर संपर्क करा आणि मला सांगा अं, तुमचं घर बांधा येतोय म्हणून. मग ठरवू आपण, उक्तच घ्या परी काम करायचं हाताखाली नाही असलं काय ना का जमत पण नाही कुठं नाही बरं का. बघा कोण असलं तुमचं तुम्हाला तर सांगतो नक्की या, मला संपर्क साधा बघा. हे मातीतला हाय राव, यात तुम्हाला सांगतो यात सगळी गहणाच झाला आहे बघा. यात मुंगळ्याची घरण हिन चिरलंय सगळं बांधकाम हो, म्हणून पाडा नाही तर ह्याला काय हो. पहिलं कधी आपल्या आईनं बांधलेलं बघा जुनं, पण आता इलाज नाही. मोना अय मोना, पोरं बसली ती बघा इकडं हो का, पोरं बसली तिकडं निवांत. मी पण बसतो काठ्यावर आपला. गार सावली लागते बघा.
माझ्या कट्यावर बसायचं नाही. ऐ, ऐ, कट्यावर बसायचं नाही.
सण ए बाया सणासुदीच
सणासुदीच्या कट्यावर बसायचं नाही. निघा बाजूला. चला खाली, चला तुम्ही तुमच्या घरात जावा.
मी बसणार माझं नाही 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 मी बस
नाही नाही, मी कट्यावर बसून देत नाही. कट्यावर बसू नका म्हणते तुम्हाला मी.
तुझे तुला असं करू नका तर सांगतोय बघ.
भाऊजी कट्यावर बस उठा बरं.
येड्याकत करू नको हा, माझ्या अंगाला काय काय करायचं तुझं?
मग सणासुदीचा माझा ऐका, माझा ऐका तर कट्यावर बसेल नाही तर तर पायल धरून ओढील.
तू
ऐकायचं
तुझं लय चाललंय नाटक, बक्कीच घाली ना
हा गालाभर कुणाची बुकी किती लागते बघू.
उगाच नाटक करतीय.
हा तुम्ही नाटक करू नका. आज पाडवाय तुम्हाला सांगते मी, पाडवाय मला दोन तोळा सोनं घेऊन या जावा. घंटन जावा, घंटन घेऊन या जावा.
नाही का बघ टक्कर खाऊ नको.
भाऊजी भाऊजी उठा म्हणते तुम्हाला.
हा हा, मी नाही उठत माझ्या ब- मी-
दोन तोळे घेऊन येताय नाही मला सांगा.
कया घर बांधाय पैसे नाही तर लोकांकडून उचलले तर
मग कशाला घर बांधताय? मग कशाला बांधताय? पैसे नाही का म्हणल्यावर
पैसे लोकांकडून मग काय राहू का असं उघड्यावर?
उघडे राहा.
बघ पावसाळ्यात लेकरासनी नाही ते खोल्या
मग मी आवा एवढ्या गा- डोरल्यावर राहते, मला लाज वाटत नाही का?
राग तुला काय ते?
हा
माझी बायको तुझ्यापेक्षा डो डोरलं पाडते की.
हा वय वय मने मोठं लाट केलं की बायकोला स्वतःच्या.
हा मग मनी मनी काय कर मग तुला पण मनी घेऊन येतो दोन ग्रॅमचं.
हा हा नाही नाही नाही, नाही दोन.
तोळ्याचं घंटन घेऊन या जरा.
नाही मग तुला मनी, तिला मनी थोडा, तुला दोन ग्रॅमचं मनी घेऊन येतो.
मी आज पाडवा म्हणून गपचीप गुणाला सांगते, एवढं ध्यानात ठेवा.
ही गुन्हा सांग, माणसं हात पाय वरती गुन्हा सांगते म्हणतेस का?
हा हात पाय मग परत कळेल, केस मी वडून काढेल.
काय करणार आहेस तू?
हा हा टाकुरा खाऊ नको म्हणजे तुम्ही बसलाय ना माझ्यावर बसलाय कट्यावर, अजून माझ्यावर दादागिरी करता काय?
उगाच टक्कर खाऊ नकोस माझं. अगं म्या बांधलाय बघा.
उपकार केला का? आ बघ कुणाचा आवाज किती आहे या. तुम्हाला वाटतं का मलाच बोला येतं?
अगं तू पहिल्यापासून ही झाली, तुला कसं तुला कसं तुला नवऱ्याचं भ्यान आहे म्हणून.
हा अहो द्या मला, पण तुम्ही उठा माझ्या जागेवर कट्यावर. ए, मला नवऱ्याच नाही दिराज नाही, का बरं दिराला नवऱ्याला भिऊ?
हा नवर नवऱ्याचं भ्यान आहे, नवऱ्याचं भ्यान आहे म्हणून तर तू अशी उडी हाणती आहे.
का बरं भिऊ एवढं सांगा मला. हा, मी भेट बी नसते, मी भेट बी नसते.
हा
काय नुसता नखरा करून लांब बोलतोय नुसता माणसं आमच्या अंगावर सोडून.
हा हा नाही नाही मारा की मला. हा नाही नाही मारा मला, भावाला तेवढं समाधान वाटेल. हा तुम्हाला लाज वाटते का भाऊजीबा? मारायला होताय भावाला. हा आणि मी बोललेलं तुम्हाला दिसतोय बे. नखरेच करताय ना, बसलाय बसलाय माझ्या कट्यावर.
काय तुझी भाषा ती? अगं कुठली तर पाऊस दिराला म्हणते का लाज वाटते का?
आयन कुठली नाही म्हणू द्या, त्यांचं देर बी चांगलं, तुपात गो साखरेत गोळ असलेलं चांगलं असतं. आमच्या देराला ता- साखरेत गोळसा, तुपात गोळसा, तळ्यात गोळसा, दीर हाय असंच आहे.
ए असू दे असू दे, ए असू, आम्ही असू दे, आम्ही पहिल्यापासूनच बाद आहे.
हा त्यामुळे तुम्हाला मी अजून बी तशीच म्हणणार.
म्हण म्हण
हा. ते मला तुम्ही एकच सांगा, घेऊन येताय का नाही सरासरी? नाही बघा, ती सांगून तर मिस्त्री येत नाही ना. आणि कोण व्हिडिओ बघताय त्यांना येऊ नका, तमाशा करा इथं. ही पूजा बघा इथं ध्यानात ठेवा. हा मी घर काय बांधून देत नाही, एवढं ध्यानात ठेवा. कोण यायचंय देऊ द्या मग, कुठलं कोण येतंय मला बघायचंय मिस्त्री. एका सेकंड मिस्त्रीला फोन करायला नाही, मस्त जिकडे तिकडे काम आहे ती.
मी ही बिन घर पाडून टाकणार.
हा हे घर पाडायला भाऊजी त्याला लय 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 ब- हे करावं लागतं.
हा मी ते हा बस ते मी ते पाडून ही बिन पाडून टाकणार. कुणीच राहायचं नाही घरात, कुणीच राहायचं नाही घरात.
पाडा ए पाडा पाडा. हा, कोणी कसं राहायचं नाही, मी राहणार.
हा कुणीच राहायचं नाही, नाही राहायचं.
हा, मी एकटे राहणार.
हा नाही तू घरात राही ना, आम्हाला काय पावसाळ्या चुकाटच झोपू दे का?
ए ही चुकत आहे का? ए, त्याशिवाय त्या माणसाची गुरमी जिरत नाही.
हा हा सरळ बोल, सरळ तू बोल, तू सरळ बोल, भाषा नीट वापर, तू भाषा नीट वापर.
हा त्या त्या त्याशिवाय माणसाला हा ए, मग मी नीटच वापरले, नीटच वापरले.
हा
हा तुम्ही तसं वागायचं नाही सगळं.
हा तू टकोर खाऊ नको ग.
हा तुम्ही टकुरं खाऊ नका, मी खातच नाही.
हा तो पण टकोर खाऊ नको अजिबात, तू अजिबात टकोर खायच नाही.
तुम्ही तुम्हाला सणासुदी सांगते मी, घेऊन येताय का नाही?
तुला मी सांगतोय काय घेऊन यायचं तुला?
घेऊन येताय का नाही गंटन?
अजिबात नाही.
अजिबात नाही. मग कट्यावर उठा, कट्यावर उठा, उठा कट्यावर.
मग मी मी आण मी मी आणायला तेवढं समाधान मानायचं.
हा नाही ए, तुम्ही काय मला काय म्हणते ते अर्धा तोळाच्या खालचंच घेऊन या चल, मला काय त्याचं मनाय बी ना.
हा मी आणाल त्या ह्यात समाधान मानायचे.
नाही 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 नाही. ए, मी तसलं काय नकोय मला.
हा हम्म
घेतलं तर दोन तोळा घ्यायचं, मी चार तोळे आणि दोन तोळे एवढी एवढं ध्यानात ठेवा.
मी आण मी आणतो आज माझ्या माझ्या पद्धतीनं.
हा हा तुम्ही आणला पण आयफोन सगळं घेऊन यायचा.
तर घर बांधून देईल, तरच घर बांधून देईल.
अगं टक्कर खाऊ नको का, काय जाणणार नाही मला.
तुम्हाला काय वाटतं हिला गंटन आले घर बांध? ए आयफोन गंटन दोन्हीतले दोन्ही बी घेऊन यायचं आता. आता माझं ते वापर संपले, वापर मी बी वापर ठेवली होती.
दोन्ही नाही
हा गंटन आणला तर मोबाईल आणायचा, मोबाईल नाही आणला तर गंटन आणायचा.
नाही गण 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 नाही नाही
तुम्ही दोन्ही बी आणले नाही, आता दोन्ही बी ह्या पाडव्याला दोन्ही बी घेतलं बरं आहे, नाहीतर एक तर घर कोण पाडव्याला मला दवती आता.
गंटन आणतो जाऊन तुला.
नाही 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 गंटन घालतच नाही मग मी.
हा गंटन आणतो, अजिबात घराकडे तिकडे फिरकायचं नाही.
किती तोळे जाणार, किती तोळे आणणार?
तुझी तू ह्या घरात माझी मी आणतो.
नाही नाही किती तोळे जाणार?
हा हा आणतो माझी मी.
माझी मी माझी नाही नाही नकली घेऊन येचाल काय?
हा माझी मी आणतो तुला. तुला तुला आणल्यास मतलब, तुला तुला आणल्यास मतलब, तुला आणल्यास मतलब,
नाही नाही नकली घेऊन येचाल का? नाही नाही नकली घेऊन येता का मग? नाही नाही ए, मी तसलं घालाय मोकळी काय? घेतलं तर दोनच तोळा घ्यायचा, नाहीतर मी घालत नाही.
तू तुला सोन पाडव्याचा सोन आणल्यास मतलब.
नाही ए, नाही नाही तसलं नकोय मला, तसलं नकोयच नाही मला, तसलं नकोच.
हा पाडव्याचा सोन आणल्यास मतलब. हा इथं मिस्त्री अजिबात धिंगाणा घालायला कुठला नवीन मिस्त्री आला तर कुठला अजिबात धिंगाणा घालायला नाही तुला.
आवा भाऊजी बघा, दोन तोळा सोनं आणि आयफोन घेतला तर घालणार नाही, आणि नाही घेतला तर ते मिस्त्री जेवून देणार नाही.
ए पोरा, त्याला फुटका म्हणजे आण नको, आण नको तिला, काय आण नको काही.
आणला का वे? नाही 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 आणला का वे?
आम्ही आणलेलं तेवढं घ्यायचं नसेल तर आणायचं नाही तिला.
हा, बघायचं काय तुम्हाला अजून?
नाही नाही आणायचं नाही.
एक मिस्त्री ना.
हाय हाय
नाही नाही तुम्ही लय उड्या मारता त्या मिस्त्रीच्या जीवावर. ते मिस्त्री सकट गंडावलं तुम्हाला, गंडावलं.
आता हाय ही सुद्धा घर मी पाडून टाकणार आहे. मग कुठं राहायचं?
हा एक कुठलं पाडा येतोय मला माणूस बघायचा या.
मी फटे एकटा पाडणार.
हा तुमची जीवावर काहीच होत नाही बोलताय.
तुला मी आज पाडव्या पाडव्याच घेऊन येणार, आज पाडव्याच घेऊन येणार. उद्यापासून अजिबात घरात धिंगाणा घालायचा नाही.
नाही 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 मला घेतलं तर दोन
नाही नाही
मग पैसे घ्यायचे.
तोळे सोनं आणि आयफोन घेऊन यायचं तर मी गप्प बसणार आहे.
नाही मी अजिबात घेऊन येतो आज.
नाही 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 मी ऐकत नाही म्हणजे ऐकतच नाही.
उद्यापासून. हा आयफोन नाही काय नाही, तुला गंटन तेवढा घेऊन येणार.
नाही नाही मी कुणाचं ऐकत नाही, मला गंटन मी घेतच नाही.
हा
घेतला तर दोन तोळ्याचा गंटन घ्यायचा आणि आयफोन घ्यायचा.
गंटन दोन तोळ्याचा गंटन नसतो,
हा नसतो कसा? आवा मोठं लाट असं चार चार पाच पाच तोळ्याची माणसं करते ती.
नसतोच. आय दोन दोन तोळ्याचा गंटनच कुठं नसतो.
हा होय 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 कुठलं सोनार देत नाही मला बघायचं.
हा दोन तोळा नसतो, गंटन नसतो.
हा कोण नाही तुमच्या ह्याच्यात नाही का?
दोन तोळ्याचा का गुडघ्यापर्यंत लंबवायचा काय?
आ गुडघ्यात ए हितवर लांब व्हायचा हितवर, पण ते दाटून दाटून मणी काळा मणी घालायचं नाही, नुसतं सोनं प्युअर सोनं घालायचं, कळलं का?
आ हा वय वय नाही.
तर बरं आहे. नाही बघा तुमचं माझं एवढं वाईट नाही.
तुला आजचे दिवस सण आहे, माझे माझ्या मनाला आणेल ते आणणार.
नाही नाही तुमच्या मनाने मी काय घालणार नाही.
हा
घेतलं तर दोन तोळे घ्यायचं, नाही तर तुम्ही आण नाही आणलं चालेल मला.
मग ए मग ठो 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 बोंबल बोंबल तो अरे रे उगल टाकून बुक्कीत दाखील तुला बघायचं का?
निघा घरावर माझ्या, उठा उठा तुम्ही, उठा उठा म्हणते या. हा बघायचं कुणाची बुक्की लागते बघायचं का?
नाटक करू नकोस तू, अजिबात नाटक करू नकोस.
तुम्ही एकटं कुणा माझ्या घरात त्याच्या शायनिंग मारताय बे अजून.
उगाच माणसाला झटके जागाला.
हा माणसाच्या पाय वडील मग. हा.